पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील पाथरी रस्त्यावरील असलेल्या प्रसाद जिनिंग कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेड परिसरात ठेवण्यात आलेल्या सोयाबीनचे 150 कट्टे अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना 19 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 8 नंतर घडली. सोयाबीन खरेदी केलेली पावती बुक सापडत नसल्यामुळे या प्रकरणी संबंधिताकडून 20 मार्च रोजी रात्री 2 वाजता सेलू पोलिसात तक्रार देण्यात आल्यानंतर अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरट्यांनी 150 सोयाबीनचे कट्टे, किंमत 3,15,000 रुपयाचा माल नेल्याची तक्रार प्रसाद जिनिंग कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेडचे मालक प्रभुदयाल मंत्री यांनी दिली आहे. या जिनिंगमध्ये शेतीमालाची खरेदी केली जाते. जिनिंग परिसरात त्यांनी सोयाबीनचे जवळपास 400 ते 450 कट्टे ठेवले होते. नोव्हेंबर महिन्यात या कट्ट्यापैकी 150 कट्टे चोरीला गेले होते. याबाबत पोलिसांनी माहिती देण्यात आल्यानंतर पोलिसांनी पाहणी देखील केली होती. मात्र त्यावेळी सोयाबीन खरेदीची पावती बुक सापडले नसल्याने तक्रार देण्यात आली नव्हती. हे पावती बुक मिळाल्यानंतर 20 मार्च रोजी सेलू पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 137/2025, कलम 305/अ, 331/4 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.